गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
Jalgaon जिल्ह्यातील सर्व परमिट रूम बियर बार चालकांनी एक दिवसीय बंद पुकारला असून हॉटली बंद ठेवले आहेत. बिअर बारच्या परवान्याच्या नूतनीकरणासाठी लागणाऱ्या फीमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मद्यावर 10% कर वाढविला आहे. या विरोधात Jalgaon त एक दिवसीय परमिट रूम बार बंद ठेवण्यात आले आहे. मद्यावर आकारला जाणारा व्हॅट टॅक्स कमी करावा, परवाना नूतनीकरणासाठी लागणारा फीसुद्धा कमी करावी, अशी मागणी यावेळी परमिट रूम बियर बार चालकाच्या वतीने करण्यात आली आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
Jalgaon जिल्हा परमिट रूम असोसिएशन आज एक दिवसीय बंद आज पुकारलेला आहे. त्याच्यामागे महत्त्वाचं कारण वाढीव वार्षिक फी 15% आणि 10% जो आम्हाला व्हॅट लावलेला आहे 2023 साली, तो 10%चा 5% झाला पाहिजे. आणि जो वाढीव टॅक्स जो आहे, शासनाला एक विनंती की तो पहिल्या स्तरावरती म्हणजे उत्पादन जिथं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथं जर समजा त्यांनी तो व्हॅट टॅक्स जो आम्हाला वाढवून दिला तिकडे जर त्यांनी मर्ज केला तर शासनाला याच्यामध्ये भरपूर नफा होईल. त्यामुळे तो 10% टॅक्स जो आहे तो त्यांनी 5% करावा, ही आग्रहाची आमच्या Jalgaon जिल्हा परमिट रूम 650 परमिट रूम आज बंद आहे. या विरोधात 10% टॅक्स तो 5% करण्यात यावा आणि वाढीव वार्षिक फी जी आहे ती 15% वाढून आलेली आहे ती कमी करण्यात यावी, ही आग्रहाची विनंती. शासनाने दारूची जी प्रणाली आहे त्यात wine shop, country liquor, beer shop यांना व्हॅट टॅक्स लावलेला नाही. फक्त परमिट रूमला फक्त त्यांनी व्हॅट टॅक्स हा लावलेला आहे. ही एकाच प्रणालीचे आम्ही पण लोक आहेत, आम्हाला तो टॅक्स भरायला परवडत नाही. म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती की त्यांनी 10% जो टॅक्स आहे तो 5% करण्यात यावा.